सांगलीतील राजीवनगर येथे युवकाचा डोक्यात दगड घालून खून सांगली येथे मंगळवार बाजारजवळील मस्जिद समोर मयुरेश यशवंत चव्हाण वैभर्ष तीस राहणार भेंडवडे तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर या युवकाचा दगडाने ठेचून खून करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली संजय नगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत खुनाचा तपास संजयनगर पोलीस करीत आहेत आरोपींना पकडण्यासाठी इतर ठिकाणी पथके तैनात करण्यात आली आहेत घटनास्थळी उप पोलीस अधीक्षक प्रणिल गिल्डा संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजी कुरळे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी पाहणी केली अधिक तपास संजय नगर पोलीस करीत आहेत मयूर चव्हाण सांगलीतील एका हॉस्पिटलमध्ये केअरटेकरचं काम करत होता काल रात्री आपल्या हॉस्पिटलच्या कामावरून तो आठ वाजण्याच्या सुमारास बाहेर पडला अशी माहिती त्याच्या सहकाऱ्याने दिली त्यानंतर आज सकाळी मयूर याच्या खुणाचा प्रकार उघडकीस आला या घटनेची माहिती उघडकीस येताच घटनास्थळी आजूबाजूच्या नागरिकांची मोठी गर्दी झाली होती